आता इथं किती चांगल्या ढिलप्या आहेत त्या बघा बरं, झोडपून किती आहे त्या. आणि ह्यांना काही कामच नाही ते बघा सोनीला आणि त्या ताईला. हो का इथं हाय, अहो एक वज कसलं होईल.
अगं बाबा, ओढणीवरच अडकली की ग माई, माई ओढणीवरच.
आणि हो का उडले उडले ओ उडले उडले ओ.
अगं बाबा
ते लेकरं हाय म्हणून. ए साईडला उभा राहा ग.
आधी काय मेरे.
माझं चालू आहे का ना.
अयो लय लागला अगं लाकूड ही. आम्हालाच लागवते.
बास करा चला आता. ते तर एक लिंबाचा फाटा पडलाय सोने, ती नसता निघत सोने, दोघीच्या ताकदीनं नसता निघत, बुडात हाय ते.
ज्योतिताई.
चला उद्याच्याला येऊ सरपणाला सोने, सरपणाला खरंच उद्या येऊ. तुला येतं ना काढायला सरपण?
हा
येऊ उद्याच्याला. फॉरेस्टाचा ते साहेब आल्यावर आपल्याला अटकच होईल.
येईल का?
ओय मम्मी, मला हो काय सापडली?
हा दोघे मिळून
मोठं
इकडं जाईल इकडं. हा मी ढकलते, तुम्ही खीच.
गर्वान वागू नको ग बाई माझ्या. नादाला लागू नको.
खालून आली. निघणार
उपसा बरोबर
असं ढकल तिकडं तिकडं
आता असं वरवडा.
अगं हे दोन दिवस होईल आहेत ना, दोन नाही लय ढिलं झालं आहे का ना.
नसता निघत ना का उगा भाकरी जिरव, वडापाव जिरलं
भेळ पहिल्यांदा महाग भेळ, आता इथं वडापाव.
नसतंय हालत.
अगं हे लय निघलंय, हे जबरदस्त निघलंय थोडं आहे.
असं
आणि चला चला
खरं लय निघलंय.
हे तिकडं घेऊन तिथं बघ.
राहू दे चुके.
आतमध्ये मुळ्या किती पसरल्या असतील त्याच्या.
हम्म शेवटी सोनीनं दुसरं सरपण काढलं बी आणि ती बांधायला चालू पण आहे बघा. शेवटी ऐकलंच नाही सोनीनं, शेवटी सरपण काढलंच. दोघी सारख्याला बारक्याच भेटल्या.
तू पागल है धड़कन मैं तुझ पे प्यार प्यार.
माझ्या वडणीचा सगळा घोटाळा केला ह्यांना. घ्या उचलून,
बघू नामदेव घोटाळे.
असू द्या, त्यांना काय धंदा नाही दुसरा. बकुळा नामदेव घोटाळ्याला
कसला घाम आला बघ.
एवढं कशाला काढत बसायचं? तरी झालं की वजन चांगलं आहे का नाही? ताय उद्या एक हेलपट हाणलं का नाही?
असं वजन यायची तिघी जणाला उचला येत नाही.
मला तर एवढं सुद्धा झेपत नव्हतं का हो, मी नवीन आलती तेव्हा.
एवढं लय वजन यायचं
ह्या दोघी जण नीलमन हे लय दोघी जण काढायच्या.
माझं तर लाकडं ह्यांच्यापेक्षा असलेलीच नसती लाकडं.
ह्यांच्या मोठ्या मोठ्या ढिलप्या असायच्या आणि मी असला चारा चुरा घेऊन सुद्धा मला दुनियाचं वजं व्हायचं, तरी पण कना कना जायचे ह्यांच्या बरोबर. मी नाही आलती इथं भाळवणी तेव्हा कसलं माझा हाल होतं आहे का नाही? मला सरपंच काढायचं होतं का? चला काठी ना घागडा घेऊ द्या किंवा मला बी सरपणाला येऊ द्या की.
साईडला व्हा.
ए सरा बापाचा रस्ता नाही.
ए गाडी आली पाटील.
एक तर सरपंच चोरलाय ते चोरलाय फॉरेस्टातलं, वरनं गाड्या अडवल्यावर.
ए बाई चोरलं नाही एवढं
मल्हार मल्हार येलकोट येळकोट
येळकोट येळकोट.
त्याच्या ही आहे ते काय म्हणतात ते नंबर तोडते.
काय, पण चोरले म्हणून नको, इतकं घाम गळूस तर काढलंय ओढून म्हणून झाडात.
मग
सरपंच सुद्धा सरपंच सुद्धा
<laughs> पण सरकारी सरपण आहे.
सरकार
ए पोरी हे साईडला
ए ए
हे कोण चाल की मोबाईल राहू दे.
गाय
काय सरकारचं सरकारचं सरकार कुणाचं आहे?
आपलं
फरिष्ट कुणाचं आहे?
आप आपलं नाही सरकारच
हा, सरकार कुणाचं आहे?
आणि आपण हे करत नाही का त्यांना?
आपलं काय हा?
मग फरिष्ट बी आपलं नाही, मग फरिष्ट बी आपलं, झाड बी आपली, सरपण बी आपलं, चालेल आपण नाही तर व्हायचा. सर सगळे म्हणतात सरकार कुणाचं, मग फरिष्ट कुणाचं, मग सरपण कुणाचं, नेतोय कोण?
आपलं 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 आपण.
आणि मग चोर कशाने, चोर कशाने?
सगळे तुम्ही या.
आपल्या घरातलं आपण खातो म्हणजे चोरी नसतो, हाय की नाही?
नसतं ग.
मग
आणि पण सरकारापासूनच आलेलं असतंय
बा पोलीस आल्यावर कळतं का रे?
हा
खायचं पण.
सरकार आपलं, सरपण आपलं, मग आपल्या घरात आपण चोरी करत नसतो.
सरपंच
होय.
हक्काने नाही लागलो, हक्काने.
नाही पण तसं पण आपण काय ओली लाकडं थोडी घेऊन चाललोय हाय का ना? झाडावर तर आपण थोडी काढून चालवलंय हाय का नाही?
नाही वाळलेलं झाड होत.
वाळल्याला झाड होतं, वाळल्याला सरपण आहे असं पण हे कुजूनच गेलं असतं.
खाली पडलेलं काय त्यांना हे करायचं.
अगं एका साईड चल. नाही बरोबर आहे, झाडे लावा, झाडे जगवा, हा
पण वाळलेल्या झाडांचा उपयोग बी करायला पाहिजे ना.
जाऊ दे, आपली
वाळलेलं झाड.
पण गरिबाने गॅसवर नाही ना जमत, त्याला हेच लागतंय.
परिस्थितीमुळे आपल्याला पण गरज आहे ना ह्याची, म्हणून जमतंय पण परवडत नाही हो गरीबाला, काम धंदा नाही ते गावाकड, काय करायचं?
मग तेच की जावा ते म्हणत गाणं नाही वय जावा खा
मॅडम सबसिडी चालू आहे तुम्हाला, तुम्ही गप्प पडा आता.
मेरे को आहे होय मग,
काय चालू
आ?
मेरे को नाही की.
आणि मेरे को है क्या?
हा?
आता आता आता
आ, नाही तर काय.
माग ना मोठी गाड्या
मेरे को नहीं है, मेरे माँ को है.
माग तुझ्या तुमच्या घराकडेच द्यायची काय सबसिडी?
हा मग मा
माग ना गाडी आली मोठी
मोठी आली का?
जाताना सोडलेलीच आहे वाटतं.
त्यांना म्हणा रस्ता कुणाचा आहे?
सरकारचा.
सरकार कुणाचा आहे?
आपलं
मग रस्ता कुणाचा झाला?
गाडी,
आपला
गाडीला म्हणा तू साईड दे.
हा गाडी त्यांचीच असते, ती घेते ती.
गाडी सरकारची आहे का? नाही. मग गाडी तू साईडला घे.
नाही. इकडून एक गाडी, इकडून एक गाडी आणि आपल्या बापाचा रस्ता असल्याने
मगाचीच गाडी आहे,
सरकार कुणाचा आहे?
आपला आपला नाही.
रस्ता कुणाचा आहे? गाडी आपली आहे का? गाडीला साईडला,
मगाची गाडी.
गाडीला साईड लावा म्हणा.
हा मग आपल्याला सोडलं की
पण आम्हाला ना असं आहे काय? धन्यवाद. कोण होत का?
काय माहिती, पण आपल्याला
ते मग
धन्यवाद. आम्हाला मगाशी तवा उन्हाच्या कारात नेलेलं ती तवा मगाशी.
कारखान्यावर.
तवा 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 नेल तर मग आठवतंय का तवा?
हा कारखाना. हा मगाशी तवा. हा काय माहित आहे, बघितलं ना का
तवा आता
हा घर कुणाचं?
तवा एक दिवशी आपल्या
घरातल्या भाकरी कुणाच्या?
आपल्या
सरकारला द्यायच्या का?
नाही, कशाला द्यायचे ते त्याला? काय
ते उलट झालं हो.
कश
सरकार कुणाचं?
आपलं
ती रेशन कोण देत आहे?
सरकार.
मग त्याला माघारी द्यायचं नसतं. आपण बाहेर गेल्यावर माघारी घरी आणतो का?
अहो, भाकरी बी सरकाराच्या झाल्या की.
पॉइंट आहे का रे? आपण बाहेर कामानिमित्त गेल्यावर ती माघारी आणतो का?
नाही
मग ती आपण सरकारला द्यायचं,
चुकलं मी.
चांगलंच सरकारला द्यायचं, घाण सरकारला द्यायचं
नाही
नाही, नो वे, नेवर.
हम्म. कारण गिरण सरकारच आहे का?
नाही.
नाही. मग आपण दळण कुठून आणतो?
गिरणीत ना.
ते आपलं झालं, ते वैयक्तिक झालं, <laughs> ती सरकाराचं नाही. सरकार देतो का आपल्याला दळणाचे पैसे?
अगं पण गहू तर देतोय का सरकार?
हा?
सरकार गहू देतोय का आपल्याला?
मग ते आम्ही नीट करत नाही का?
दळाय नेतो.
त्याला मेहनत लागत नाही का?
मग दळा दळायला पैसे आम्ही देतो ना, मग ते असतंय बरोबर.
ती काय धुतल्या तांदळाने आहे व्हय?
मग कोण कोण म्हण.
काय तू कुठं पण चुकीचं बोलत जाऊ नको. कुठं तुला काय शिकायचं असलं चुकीचं तर माझ्याकडे येत जाऊ नको.